घरासमोर खेळत असताना पाण्याने भरलेल्या हौदात पडून 4 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना भिंगार शहरातील घासगल्ली येथे बुधवारी 10 एप्रिलला सकाळी घडली. केतन राहुल भिंगार दिवे, राहणार घासगल्ली भिंगार असे मयत बालकाचे नाव आहे. केतन हा बुधवारी 10 एप्रिलला सकाळी घरासमोर खेळत होता. तो हौदातून पाणी काढण्यासाठी गेला असता तोल जाऊन हौदात पडला. त्याची आई आणि घरातील इतर सदस्य कामात असल्याने त्याच्याकडे कोणाचे लवकर लक्ष गेले नाही. त्यामुळे काही वेळातच पाण्यात बुडून तो बेशुद्ध झाला. काही वेळाने हा प्रकार लक्षात आल्यावर त्याला तातडीने नगरमधील एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यास उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या प्रकरणी मेडिकल ऑफिसर यांनी दिलेल्या खबरेवरून भिंगार कॅम्प पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. मयत केतन याच्या पश्चात आई, वडील, आजी आणि एक बहीण असा परिवार आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.